हे आहे विजॉनचं शेविंग क्रीम, हे आहे जिलेटचं सॉफ्ट केअर रेझर आणि हे आहे दाढी करायचा ब्रश, हे आहे पाणी आणि हे आहे जिलेटचं फ्युजन फाईव्ह ब्लेड. तर चला मंडळी, आपण घरच्या घरी दाढी कशी करायची ते पाहूया. आधी विजॉनचं शेविंग क्रीम गालाला लावून घ्यायचं आहे आणि मग ब्रशनं सगळीकडं फेस करून घ्यायचं आहे आणि मग जिलेटचं सॉफ्ट केअर रेझरनं वरून खाली आधी दाढी करून घ्यायची, म्हणजे हात मारून घ्यायचा आणि मग दुसऱ्यांदा ब्रश परत फेस करून घेऊया आणि दुसऱ्यांदा हात खालून वर मारायचा आहे आणि तिसऱ्यांदा परत फेस करून घ्यायचा ब्रशनं आणि मग तिसरा हात हा डावीकडून उजवीकडं रेझर मारायचा आहे आणि मग चौथ्यांदा परत ब्रशनं फेस करायचा आहे आणि चौथ्यांदा हा हात उजवीकडून डावीकडं रेझर मारून घ्यायचा आहे. आता हे जिलेटचं सॉफ्ट केअर रेझर आहे, ते इतकं सॉफ्ट आहे की ते कसेही गालावर फिरवा, त्याने कुठेही जखम होत नाही, त्वचा कट होत नाही, एकदम सॉफ्ट आणि गुळगुळीत दाढी होते, आपले गाल चमचम चमकतात. तर आपण घरच्या घरी कमी पैशामध्ये कशी दाढी करायची ते आता आपण बघितलेलं आहे. तर अशा तऱ्हेनं आपल्याला लाईक करा, चांगले कमेंट टाका आणि amit kavhekar seven nine या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला उपयोगी पडतील असे चांगले चांगले व्हिडिओ बघायला मिळतील. तर अशा तऱ्हेनं आपले गाल चमचम चमकत आहेत. Thank you.